सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 10वा जगज्ज्योती नाम समास पहिला अंतकरण एक नाम. श्रीराम समर्थ. सकळाचे अंतकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे हे निश्चयात्मक मज निरूपावे. ऐसे श्रोतियाने पुसले अंतकरण एक की वेगळाले, याचे उत्तर ऐकले पाहिजे श्रोती. समस्ताचे अंतकरण एक निश्चयो जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला. श्रोता म्हणे वक्तियासी अंतकरण एक समस्तासी, तरे मिळेना एक एकासी काये निमित्त. एक जेविता अवघे धाले, एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघे मेले पाहिजेत की. एक सुखी एक दुःखी ऐसे वर्तते लोकाकी, एका अंतकरणाची ओळखी कैसी जाणावी. जनी वेगळाली भावना कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही. अंतकरण एक असते तरी एकाचे एकास कळो येते, काही चोरितास न येते गौप्य गुह्य. या कारणे अनुमानेना अंतकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काये निमित्त. सर्प डसाया येतो प्राणी भिवून पळतो, एक अंतकरण तरी तो विरोध नसावा. ऐसी श्रोतियाची आशंका वक्ता म्हणे चळो नका, सावध होऊन ऐका निरूपण. अंतकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देहरक्षणाचा उपाव जाणती कळा. सर्प जाणून डंखू आला, प्राणी जाणून पळाला, दोन्हीकडे जाणीवेला बरे पहा. दोन्हीकडे जाणीवेसी पाहिले तरी अंतकरण एकची झाले. विचारता प्रत्यय आले जाणीव रूपे, जाणीव रूपे अंतकरण सकळाचे एक प्रमाण, जीवमात्रास जाणपण एकची असे. एके दृष्टीचे देखणे, एके जिव्हेचे चाखणे, ऐकणे स्पर्शने वास घेणे सर्वत्रास एक.
पशु पक्षी किडा मुंगी जीवन मात्र निर्माण जगी. जाणीव कळा सर्वा लागी एकची आहे. सर्वास जळ ते शीतळ, सर्वास अग्नी तेजाळ, सर्वास अंतकरण केवळ जाणती कळा. आवडे नावडे ऐसे झाले तरी हे देह स्वभावावरी गेले, परंतु हे कळो आले अंतकरण योगे. सर्वाचे अंतकरण एक ऐसा निश्चयो निश्चयात्मक जाणती याचे कौतुक चहूकडे. इतुकेने फिटली आशंका आता अनुमान करू नका. जाणणे तितका ऐका अंतकरणाचे. जाणून जीव चारा घेती, जाणोनी भीती लपती, जाणोनी या पळून जाती प्राणी मात्र. किडा मुंगीपासून ब्रह्मादिक समस्तास अंतकरण एक. हे गोष्टीचे कौतुक प्रत्यय जाणावे. थोर लहान तरी अग्नी, थोडे बहुत तरी पाणी, न्यून्यपूर्ण तरी प्राणी अंतकरण जाणती. कोटे उणे कोटे अधिक, परंतु जीन समासाला एक. संगम प्राणी कोणी एक जाटल्याविन नाही. जाणीव म्हणजे अंतकरण, अंतकरण विष्णूचा अंश जाण, विष्णू करीतो पाळन येणे प्रकारे. नेनता प्राणी संहारितो, नेणीव तमोगुण बोलवितो, तमोगुणी रुद्र संहारितो येणे प्रकारे. काही जाणीव काही नेणीव हा रजोगुणाचा स्वभाव. जाणता नेनता जीव जन्मास येती. जाणीवेने होते सुख, नेणीवेने होते दुःख. सुख दुःख आवश्यक उत्पत्ती गुणे. जाणना नेणण्याची बुद्धी तोची देही जाणावी विधी. स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करता. ऐचा उत्पत्ती स्थिती संहार प्रसंगे बोलिला विचार, परंतु याचा निर्धार प्रत्यय पहावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अंतकरण एक नाम समास पहिला. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.